नमस्कार. कधीकधी आपलं आयुष्य आपल्यासमोर अशी काही आव्हानं उभं करतं की त्यातून बाहेर पडणं जवळजवळ अशक्यच वाटतं. पण आज आपण एका अशा व्यक्तीची गोष्ट पाहणार आहोत ज्याने अशक्यला शक्य करून दाखवलं. ही आहे पायलट बेलियायेव यांच्या अदम्य इच्छाशक्तीची एक अविस्मरणीय कहाणी. ही प्रेरणा देणारी कथा पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या मनोबल के धनी या पुस्तकातून घेतली आहे. ही कथा आपल्याला मानवी आत्म्याच्या त्या अथांग ताकदीची ओळख करून देते, जी आपल्या प्रत्येकामध्ये दडलेली आहे.
चला, या कथेची सुरुवात एका अगदी मूलभूत प्रश्नाने करूया. तो प्रश्न म्हणजे, काय आपली इच्छाशक्ती खरंच आपल्या शारीरिक मर्यादांना पार करू शकते? पायलट बेल्यायेव यांचं संपूर्ण आयुष्य म्हणजे याच प्रश्नाचं एक जिवंत आणि तितकंच शक्तिशाली उत्तर आहे.
तर बेलायेव यांची ही गोष्ट त्यांच्या लहानपणी सुरू होते. ते एका अनाथाश्रमात राहायचे, जिथे त्यांची आई काम करत होती. त्यांचं आयुष्य अगदी साधं होतं. पण एके दिवशी खेळता खेळता ते इतक्या जोरात जमिनीवर आदळले की त्यांच्या पाठीला एक अशी गंभीर दुखापत झाली, जिने त्यांचं आयुष्य कायमचं बदलून टाकलं.
त्यांना असह्य वेदना व्हायला लागल्या आणि पाठीवर सूज आली. डॉक्टरांनी तपासलं आणि निदान केलं, स्पायनल ट्युबरक्युलॉसिस, म्हणजेच मणक्याचा क्षयरोग. हळूहळू त्यांच्या पाठीवर कुबड दिसू लागला आणि त्यांना इतर अपंग मुलांसोबत एका अशा वॉर्डमध्ये ठेवलं गेलं, जिथून बाहेर पडण्याची कोणतीच आशा नव्हती. त्यांचं भविष्य जणू अंधारातच बुडालं होतं. पण म्हणतात ना, जिथे सर्व आशा संपतात तिथेच कुठून तरी एक आशेचा किरण येतो. त्यांच्याही आयुष्यातल्या या अंधारात एक असाच आशेचा किरण आला. एका अनपेक्षित भेटीने त्यांचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकलं.
ही व्यक्ती होती वासिली, एक माजी लढाऊ पायलट. एका विमान अपघातामध्ये लागलेल्या आगीत वासिली यांनी आपली दृष्टी गमावली होती. जरा विचार करा, काय विलक्षण भेट होती ही. एकीकडे बेल्यायेव, ज्यांचं शरीर तुटलेलं होतं पण मनात आकाशात उडण्याचं स्वप्न होतं, आणि दुसरीकडे वासिली, ज्यांनी ते आकाश जिंकलं होतं पण आता ते पाहू शकत नव्हते. या दोघांमध्ये एक अतूट आणि खास नातं तयार झालं. वासिली त्यांना विमान उडवण्याच्या थरारक गोष्टी सांगायचे आणि या कथा ऐकून बेल्यायेव यांच्या मनात एक स्वप्न पेटलं. वासिली यांनी त्यांच्या खांद्यावर हात ठेवून त्यांना सांगितलं, माझा विश्वास आहे, तू एक दिवस नक्कीच एक कुशल वैमानिक बनशील. हे दुर्भाग्य तुझा मार्ग नाही अडवू शकत. हे शब्द म्हणजे फक्त शब्द नव्हते, तर ती एका आशेची पेरणी होती, जी पुढे जाऊन एक विशाल वृक्ष बनणार होते.
पण हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांना एका भयंकर अग्निपरीक्षेतून जावं लागलं. डॉक्टरांनी त्यांचा वाकलेला मणका सरळ करण्यासाठी त्यांच्या संपूर्ण शरीराला प्लास्टरच्या कास्टमध्ये बंद करण्याचा निर्णय घेतला.
आणि हा काळ किती होता माहीत आहे? तब्बल 5.5 वर्ष.
कल्पना करून बघा, 5.5 वर्ष म्हणजे 2000पेक्षा जास्त दिवस एकाच जागी जराही हालचाल न करता पडून राहायचं. या काळात त्यांचा एकमेव सोबती, एकमेव आधार होता त्यांचं स्वप्न. वॉसिलीने सांगितलेल्या त्या कथा आठवून ते रोज मनातल्या मनात विमान उडवायचे.
एके रात्री ते आणि बोरिस नावाचा दुसरा रुग्ण विमाने आणि जहाजांवरून उत्साहात भांडत होते. तेव्हा एका नर्सने त्यांचं बोलणं ऐकलं आणि ती जरा कठोरपणेच म्हणाली, तुम्हा दोघांपैकी कोणीही पायलट किंवा नाविक बनणार नाहीये, मग उगाच वाद का घालताय? तिचे हे शब्द एखाद्या बाणासारखे त्यांच्या काळजाला लागले आणि त्यांचं स्वप्न पाहणारं मन निराशेच्या खोल गर्तेत बुडालं.
अखेर 5.5 वर्षानंतर जेव्हा ते प्लास्टर काढण्यात आलं, तेव्हा त्यांच्यासमोर एक नवीन आणि कदाचित त्याहूनही मोठं आव्हान उभं होतं. आव्हान होतं पुन्हा एकदा नव्याने जगायला शिकण्याचं. हा जणू त्यांचा पुनर्जन्मच होता.
आणि ही लढाई सोपी नव्हती. वयाच्या 13व्या वर्षी त्यांनी एखाद्या लहान मुलासारखं पहिलं पाऊल टाकलं. ते रात्री गुपचूप उठून चालण्याचा सराव करायचे. अनेक वर्षांच्या अंतरानंतर ते पुन्हा शाळेत गेले आणि प्रचंड मेहनतीने आपला अभ्यास पूर्ण केला आणि आपल्या शरीर पोलादी बनवण्यासाठी त्यांनी बॉक्सिंग क्लबमध्ये प्रवेश घेतला. त्यांचं प्रत्येक पाऊल हे त्यांच्या जबरदस्त इच्छाशक्तीची साक्ष देत होतं.
जेव्हा असं वाटायला लागलं की आता सगळ्यात वाईट काळ निघून गेलाय आणि आयुष्य रुळावर येतंय, तेव्हाच नियतीने त्यांच्यावर पुन्हा एकदा एक असा आघात केला ज्याने त्यांना परत शून्यावर आणून ठेवलं. त्यांच्या एका मित्राला एक टाकून दिलेलं पिस्तूल सापडलं. ते तपासत असताना एका क्षणात चुकून गोळी सुटली आणि ती थेट बेल्यायेव यांच्या पोटात घुसली. म्हणजे पुन्हा एकदा मृत्यूशी झुंज. महिनाभर उपचार चालले आणि त्यानंतर त्यांना पुन्हा एकदा लहान मुलासारखं चालायला शिकावं लागलं.
चला तर त्यांच्या आयुष्यात आलेल्या संकटांचा हा डोंगर एकदा पाहूया. वयाच्या 7व्या वर्षी पाठीची भयंकर दुखापत, त्यानंतर 5.5 वर्ष प्लास्टरमध्ये कैद, वयाच्या 14व्या वर्षी पोटात बंदुकीची गोळी आणि या सगळ्यातून वाचल्यावर वयाच्या 18व्या वर्षी फ्लाइंग स्कूलमधून वैद्यकीय कारणास्तव नकार. एकामागोमाग एक संकटं जणू त्यांची परीक्षाच घेत होती.
त्यांनी फ्लाइंग क्लबमध्ये अर्ज केला होता, पण डॉक्टरांनी त्यांच्या पाठीच्या मणक्यात एक मणका कमी असल्याचं आणि पोटावर गोळीचं व्रण पाहून त्यांचा अर्ज सरळ सरळ फेटाळून लावला. पण इतक्या सहजासहजी हार मानतील ते बेल्यायेव कसले? त्यांनी थेट अधिकाऱ्यांकडे जाऊन एकच विनंती केली, मला फक्त परीक्षा देण्याची संधी द्या.
आणि मग इथूनच सुरू झाली त्यांच्या इच्छाशक्तीच्या खऱ्या उड्डाणाची कहाणी. एक असं उड्डाण जे त्यांनी शरीराने नाही तर आपल्या आत्मविश्वासाच्या बळावर घेतलं होतं.
त्यांना परवानगी मिळाली आणि त्यांनी परीक्षेत इतके उत्तम गुण मिळवले की कोणी काही बोलूच शकलं नाही. अखेर त्यांना फ्लाइंग स्कूलमध्ये प्रवेश मिळालाच. ज्या क्षणी त्यांनी पहिल्यांदा पायलटचा तो गणवेश घातला असेल, तो क्षण त्यांच्यासाठी सगळ्या वेदना विसरून जाण्याचा असेल, नाही का? त्यांनी आपला फोटो आईकडे पाठवला, जिचं स्वप्न होतं आपल्या मुलाला या रूपात पाहण्याचं. आणि पुढे जाऊन तोच मुलगा, ज्याला डॉक्टरांनी अपात्र ठरवलं होतं, एका फायटर रेजिमेंटमध्ये सिनियर लेफ्टनंट बनला.
पायलट बेल्यायेव यांची ही कथा आपल्याला एकच गोष्ट शिकवते. जर आपल्याकडे खरी इच्छाशक्ती आणि दृढ निश्चय असेल, तर कोणतंही दुर्भाग्य, कोणतीही शारीरिक मर्यादा आपला मार्ग रोखू शकत नाही. ही कथा फक्त एका पायलटची नाही, तर आपल्या प्रत्येकाच्या आत दडलेल्या त्या अदम्य शक्तीची आहे, जी आपल्याला कोणत्याही संकटावर मात करायला शिकवते. ही आहे मानवी जिद्दीच्या विजयाची कहाणी.